संजय मुंडे, तुम्हाला सर्वांच्या लोकप्रिय खासदार आदरणीय प्रीतमताई मुंडे यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत प्रशांतदादा ठाकूर.
अर्पण करायचं, पुष्पांजली अर्पण करायची ही मान्यवरांना विनंती. मागे उभ्या युवकांना वारंवार विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी समोर येऊन बसावं. महिला मंडळाच्या पाठीमागील खुर्च्या देखील रिकाम्या आहेत, तिथे कृपया आपण स्थानापन्न व्हावं.
संवाद आपल्या माणसाशी आयोजित करण्याचं कार्यक्रम कार्य
बीड जिल्ह्याच्या जनता पार्टीचे प्रदेश प्रमुख सर्व कासार तालुका
दिवसापासून 2 दिवस आणि 2 रात्री पूर्ण मुंबईतल्या प्रमुख ठिकाणी जाऊन आलेलो आहोत. बीड जिल्ह्यातले फार मोठ्या प्रमाणामध्ये मतदार इथं आहेत. म्हणजे संख्या आकडेवारी जर सांगायची म्हणलं तर इतकं न पटणारी गोष्ट आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तरुण बंधू आणि भगिनी इतका उत्साहामध्ये आजची कंडिशन अशी आहे, त्यांना वाटतं आत्ता जावा का काय मतदानाला. अत्यंत उत्साहाचे वातावरण सध्या आहे.
किती मताधिक्याने येऊ शकतात?
नाही, प्रीतमताईपेक्षा जास्त मतांनी निवडून येणार आहेत, कारण पंकजाताई हे लोकनेते आहेत आणि अनेक लोकांना असं वाटत होतं परळी विधानसभा मतदारसंघाच्या व्यतिरिक्त की आम्हाला पंकजाताईला मतदान केलं पाहिजे, पंकजाताईला मतदान केलं पाहिजे. आणि आता इथं आलेले काही दुसऱ्या जिल्ह्यातले होते, ते म्हणायचे तुम्ही भाग्यवान आहात की आम्हाला त्यांना मतदान करता येत नाही आणि तुम्ही त्या जिल्ह्यात जन्म घेतला आहे देवासारख्या माणसाला, आणि पंकजाताईला मतदान म्हणजे साहेबालाच मतदान, अशी एक भावना जनतेमध्ये तयार आहे.
किती मतांना निवडून येण्याची शक्यता
2 लाखापेक्षा जास्त. प्रीतम ताई 1.75 लाखांमध्ये निवडून आल्या होत्या आणि आता त्यांच्यापेक्षा जास्त निवडून येण्याचं कारण असं डबल मताने त्यांना, कारण आत्ताची कंडिशन आहे शिवसेना शिंदे साहेबाची मुख्यमंत्री गटाची एक सध्या ताईंच्या बरोबर आहेत, राष्ट्रवादीचे डेप्युटी सीएम म्हणजे अजितदादा हेही बरोबर आहेत, अनेक वेगवेगळे महादेवजी जानकर साहेब म्हणजे असे सर्व पक्षाचे मिळून या आजच्या निवडणुकीमध्ये आमच्या बीड जिल्ह्यामध्ये जवळपास आमदार, माजी आमदार आणि सर्व जिल्हा परिषदेचे पदाधिकारी फार मोठ्या प्रमाणामध्ये कामाला लागलेले आहेत. त्यामुळं ज्या वेळेला आज 5 वर्षाला नेते मंडळी कमी होती त्यावेळेला 1.75 लाख मतांनी निवडून आलो आणि जे आज 5 वर्षाला सध्याच्या उमेदवाराच्या बाजूने होती ते आज आपल्या बाजूने आहेत, त्यामुळे डबल मतांनी निवडून येण्याचं सहजासहजी शक्य होणार आहे.
आज ताईंनी तुमच्यासोबत स्क्रीनवरती बोललेले आहेत की तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी यायचं मतदानाला, तर नक्की काय सांगाल?
नाही, खरं म्हणजे उमेदवारच इथं येणार होत्या, परंतु जिल्ह्याची निवडणूक आहे, जवळपास 2200-2300 मतदान केंद्र आहेत आणि प्रत्येक गावाला, प्रत्येक नगरपालिकेला, तालुक्याच्या ठिकाणी जाऊन सभा घ्यायच्या, त्यामुळं त्यांनी फोनद्वारे म्हणजे स्क्रीनवर त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करून जनतेचा आशीर्वाद घेतला आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.